श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती हा आषाढ महिना आहे आणि आषाढ महिन्याची सांगत असते आपली अमावस्या होत नाही. आता ह्या महिन्यामध्ये 2 अमावस्या आलेल्या आहेत. बऱ्याच जणांना तो प्रश्न पडेल की कुठली अमावस्या आपण पाळायची आणि दीप अमावस्या कोणती. आता ह्या आषाढ महिन्याची जी अमावस्या असते ती असते दीप अमावस्या आणि आपण त्या दिवशी दीपाचं पूजन करतो. आपल्या घरातले जेवढे दिवे असेल तेवढ्यांचं सगळ्यांचं पूजन करतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहे की अमावस्या कुठल्या दिवशी मानायची, कुठल्या दिवशी काय करायचं आणि दीपपूजन कधी करायचं आणि कसं करायचं हे आपण बघणार आहे. तर बघा, आता ही 3 तारखेला आणि 4 तारखेला 2 दिवस अमावस्या आहे. 3 म्हणजे 3 ऑगस्ट आणि 4 ऑगस्ट. आता 3 ऑगस्टला दुपारी 3:51 लागते आहे आणि 4 ऑगस्टला दुपारी 4:43 संपते. म्हणून आपल्याला जे काय आहे अमावस्या ही आपल्याला उतारे वगैरे करायचे असेल तर आपण शनिवारच्या दिवशी जरूर करा, कारण की शनिवारी अमावस्या आहे दुपारी 3:51 ला लागते, म्हणजे साधारण 4 वाजता धरून घ्या तर 4 वाजता लागते, म्हणजे संध्याकाळी आपल्याला उतारे वगैरे करायला आपण बिनधास्त करू शकतात. शनिवार पण आहे आणि अमावस्या पण आहे, म्हणजे दुग्ध शर्करा योग म्हणता येईल याला. आणि जे काय आपलं दीपपूजन असेल ते असेल आपल्याला रविवारच्या दिवशी असेल 4 तारखेला, 4 ऑगस्टला. आता तुम्ही म्हणाल ताई आता अमावस्या तर जे अमावस्या आपण संध्याकाळी मानतो ते शनिवारी संध्याकाळी आहे आणि रविवारी तर संध्याकाळी नाहीये. परंतु गोष्ट अशी असती की जी ती आपण सूर्य उगवताना जी तिथी बघतो किंवा सूर्याने जी तिथी बघितली असते दिवसभर तीच मानल्या जाते. म्हणून जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा अमावस्या असते आहे, म्हणून आपण ते दिवसभर अमावस्या मानतो. तर म्हणून आपलं दीपपूजन जे असेल ते 4 तारखेला रविवारी असेल, तर सर्वांनी दीपपूजन त्या दिवशी करायचं. बघा दीपपूजन आता आषाढी अमावस्येला आपण म्हणजे आपल्या मराठी किंवा महाराष्ट्रात दीपपूजन करतात, परंतु जे काही असे नॉनव्हेज खाणारे वगैरे लोक असतात ना, तर ते श्रावणात खात नाही. म्हणजे किती पण कट्टर खाणारा असो पण श्रावणात खात नाही. तर हे गतहरी असं नाव होतं तिचं, तर त्याचं अपभ्रम होऊन गटारी झालं. आता गतहरी म्हणजे जे काय आपलं जे अगोदरचं आहे दुःख वगैरे ते हरावं, गतहरी. गत म्हणजे अगोदरचं, हरी म्हणजे हरणे, तर अगोदरचे जे काही दुःख संकट आहे हे हरावं असं त्याचं होता अर्थ. परंतु त्याचा आपण अपभ्रंश करून गटारी केला तर असो, मला ते काही बोलायचं नाही, परंतु असं असतं. तर आपण त्या ह्या दिवसाच्या अमावस्येला आपण दर्श अमावस्या किंवा आषाढी अमावस्या, दीपपूजनाच्या अमावस्या अशा अमावस्या म्हणायचं. कारण की आपण जे काय आहे ना हे आपण आपल्या मराठी संस्कृतीचे जे काही सण आहे त्याचा आदर आपणच करायचा. आपण जर नाही केला तर दुसरे पण नाही करणार. म्हणून आपण मराठी लोकांनी किंवा हिंदू लोकांनी त्याचा आदर करावा, म्हणजे दुसरे पण लोक करतील. तर असो, आता दीपपूजन आपल्याला रविवारी करायचे. आणि विशेष म्हणजे रविवारी पुष्य नक्षत्र आहे. रविवारचं पुष्य नक्षत्र, रवी पुष्य नक्षत्राचं पण खूप अनन्यसाधारण महत्व आहे. आता आता तर हे झालं तर त्याची तुम्हाला एक विशेष म्हणजे व्हिडिओ टाकेल, रवी पुष्य नक्षत्र कुठल्या कुठल्या मुळ्या आणायच्या आणि त्याचे काय काय उपयोग करायचे. खूप खूप प्रभावी अशी रवी पुष्य नक्षत्रात तांत्रिक गोष्टीसाठी ना रवी पुष्य नक्षत्र खूप मोठं मोठं म्हणता येईल. जसं आपण गुरुपुष्य नक्षत्र म्हणतो की त्या दिवशी गुरुपुष्य नक्षत्रावर आपण जे काही सोनं आणतो ते आपल्याला विकायची गरज पडत नाही किंवा कुठली वस्तू आणतो ती कधी विकायची गरज पडत नाही आणि तिचं काही नुकसान होत नाही. तर असं असतं. म्हणून तसंच त्यातलंच एक आहे रवी पुष्य नक्षत्र, मोठंच आहे. या दिवशी आपले जे काही तांत्रिक वस्तू असतात म्हणजे याची मुळे आणा, औदुंबराची मुळे आणा किंवा वडाची मुळे आणा, त्याचं हे करा, त्याचा तो उपयोग करा, ते असे आहे, खूप आहे. त्याचे एक स्पेशल व्हिडिओ बनवेल. आता ह्या वेळेस तर बघू पुढच्या वेळेस आता, कारण की आता काय अमावस्या पण आहे आणि अमावस्या जरी असले तर रविपुष्य नक्षत्र आणि ह्या तांत्रिक वस्तूसाठी तर अगदी म्हणजे दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल, कारण की अमावस्या पण आहे आणि पुष्य नक्षत्र आहे, शिवाय रवी पुष्य नक्षत्र आहे. रविवारच्या दिवशी येणारं पुष्य नक्षत्राला रवी पुष्य नक्षत्र म्हणतात. जसं गुरुवारी येणाऱ्या पुष्य नक्षत्राला गुरुपुष्य म्हणतात, तर तसंच रविवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आलं तर रवी पुष्य नक्षत्र म्हणतात. तर आता बघा, आपल्याला ती अमावस्येच्या दिवशी आपल्याला दीपपूजन करायचे. आपण काय करायचं बघा, आपल्या घरातले सगळे दिवे असेल ना, काण्या कोपऱ्यातले सगळे सगळे दिवे त्या दिवशी अगदी घासून चक्क लखलखीत करायचे आहे आणि ते दिवे आपण संध्याकाळी त्याचे पूजन करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल, ताई दिवे पूजन करायचं मग दिवा लावायचा का नाही? तर दिवा प्रत्येक सगळे दिवे पेटवूनच पूजन करायचं. असं काही नाही की एक आपण काय करतो की एक दिवा लावतो आणि बाकीच्या दिव्यांचं तसेच पूजन करतात, तसं करायचं नाही. प्रत्येक दिवा पेटवून पूजा करायची आहे. म्हणजे आपलं घर जे आहे ना सगळ्या दिव्याने असं लखलखीत करायचं आहे. आणि आज कसं असतं बघा, आपण वर्षभर दिवेच पेटवतो, आता त्या दिव्याला पण दिवा पण तापतो ना, बरोबर आहे का? दिवा पण तापतो, त्याला पण चटके बसतात. तर हे त्याचे कृतज्ञता मांडण्याचा एक दिवस आहे दर्शा अमावस्या, दीपा अमावस्या या दिवशी. म्हणून आपण त्याच्या कृतज्ञते प्रत्यर्थ आपण हा सण साजरा करत असतो. आणि ह्या दिवशी आपण सगळ्यांनी घरात गोडधोड पण करता. आता ती पूर्ण पूजा मी एक व्हिडिओ बनवेल त्याची की दिव्यांची पूजा कशी करायची, परंतु वेळ मिळाला तर, कारण की सध्या स्टॉलला खूप गर्दी आहे, राख्या आलेल्या आहे, त्यानंतर आता याचे पण आहे, राख्यांचीच खूप गर्दी आहे स्टॉलला पण आता, कारण की एकटीच आहे त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला पण वेळ भेटत नाहीये. पण मी आता थोडासा काढला वेळ, एक तरी व्हिडिओ बनवू म्हटलं तर म्हणून. तर जर व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला तर नक्कीच मी दीपपूजन कसं करायचं ही व्हिडिओ बनवेल. तर आपल्याला मी फक्त तोंडी चालू चालू सांगते की आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. एका पाटावर एक लाल कलरचं किंवा तुमचं लाल, पिवळं, ऑरेंज असं कुठलंही वस्त्र अंथरा. पाटाच्या भोवती रांगोळी काढा. आपल्याकडे जेवढे दिवे आहेत सगळे दिवे घासून स्वच्छ करून, सकाळीच घासून स्वच्छ करून पुसून पासून त्याला सुकवून ठेवा. त्यानंतर पाटावर ते दिवे संध्याकाळी मांडा. त्या दिव्यांचे पण सगळे दिवे पेटवा. त्यानंतर गॅस आपला बघा, गॅस पण खूप महत्वाचा आहे, कारण की आपला तो गॅस सुद्धा एक अग्नीच देतो आपल्याला, त्याच्यावर आपण स्वयंपाक करतो, म्हणजे तो सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे पूजनासाठी. मग त्या दिवशी ते गॅसचं पण पूजन करायचं. गॅस पण आपण दुपारीच घासून वगैरे ठेवायचा. गॅसचं पण संध्याकाळी पूजन करायचं, दिव्यांचं पण पूजन करायचं. दिव्यांसाठी गोडधोड स्वयंपाक करायचा, जो आपण रेग्युलर सणाला करतो तसा तरी करायचा. कमीत कमी वरण भात भाजी पोळी काहीतरी गोड असं असं पूर्ण करायचं. त्यानंतर त्या दिव्यांचे पंचोपचार पूजन करा. त्यानंतर त्यांना म्हणजे हळद कुंकू अक्षदा फूल, त्यानंतर लाया बत्ताशे असेल तर लाया बत्ताशे, नाहीतर आपला बऱ्याचा नैवेद्य द्या. त्यानंतर गुळ शेंगदाणे असा का होत नाही नैवेद्य द्या. आणि त्याला तुम्ही नंतर स्वयंपाक करणार आहे तर त्याच्यासाठी एक सेपरेट नैवेद्य करा, सेपरेट दिव्यांना नैवेद्य द्या. आणि त्यानंतर तुम्ही बघा त्याची एक कहाणी आहे, आपल्याकडे कहाणी पुस्तक पण आहे, कहाणी प्रत्येक कहाणी वाचा, आरती करा. त्यानंतर तुम्हाला सांगते काय काय सेवा करायची त्या दिवशी. देवासाठी शुभं करोति कल्याणम हा स्तोत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सगळी सेवा करायची आहे. आणि दिव्याची सेवा म्हणून आपल्याला शुभं करोती म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा श्री सूक्त वाचन करायचं आहे. श्री सूक्तन कालभैरवाष्टक एवढी तरी सेवा आपल्याला त्या दिवशी संध्याकाळी करायची आहे. म्हणजे कमीत कमी आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं तरी आपली सेवा आपल्याला करायची आहे, कमीत कमी तेवढी तरी करावी. त्यानंतर ते दिव्यांचे सगळे पूजन वगैरे झालं की सेवा झाली की त्यांना हात जोडून नंतर हात जोडून त्या दिव्याला प्रार्थना करायची, हे दीपदेवता आमच्या जीवनामध्ये जसा तू प्रकाश देतो, जसं तुझा लखलखीत प्रकाश असतो तसंच आमच्या जीवनात पण लखलखीत प्रकाश राहू दे. आमच्या जीवनातले पण सगळे अंधार दूर कर आणि आमच्या जीवनाला सुद्धा प्रकाश दे, असं आपण त्याला विनंती करायची. आणि मग आपण प्रार्थना करायची आणि मग आपण म्हणजे आपलं आपल्या रेटिंगला करू शकतो. आपल्याला असं दीपपूजन करायचं मी एक थोडक्यात सांगितलं, जर जमलं तर बघू, स्वामींची इच्छा असेल तर ती व्हिडिओ पण बनवणं होईल. त्यानंतर त्या दिवशी आपल्याला उमऱ्याचं लेप, उमऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बाहेर सुद्धा एक दारात सुद्धा एक दिवा लावा, कारण की अमावस्येला तर आपल्याकडे दशांग धूप आहे, दशांग धूप अवश्य लावा. शनिवारी अमावस्येला दशांग धूपचा अगदी एवढीशी का होत नाही, तुम्ही पूर्ण नाही लावली तरी चालेल, पण एवढी का होत नाही तुम्ही काडी लावा. कारण की का होतं बघा, दशांग धूप आहे ते ऊद गुगुळ या असं म्हणजे हे सगळं याच्यापासून बनवलेलं आहे. आणि ऊद गुगुळ हे काय आहे, हे देवीला प्रिय आहे. म्हणजे जेव्हा आपण नवरात्र असतं ना बघा, नवरात्रामध्ये ऊद आणि गुगुळचं देवीला धूप देत असतात, धूप असतात आणि आपल्या धुपामध्ये असतं ते, आणि म्हणून आपल्याकडे दशांग धूप त्याच्यापासून बनवलेलं आहे. मग तो आपल्याला आपल्या दारात एक लावायचं, म्हणजे छोटासा दारात लावा, तुम्ही घरात लावा किंवा घरात असं समोर लावा, दरवाजाच्या समोर लावा. म्हणजे जी काय असतं ना त्याच्या धुराने जे आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा असते ना ती बाहेर निघून जाते. आणि अमावस्या, शनिवार, त्यानंतर अमावस्येला आणि शनिवारी ह्या दिवशी ना निगेटिव्ह ऊर्जा जास्त प्रवेश करत असते. म्हणून बघतो ना आपण काही करणीचे प्रकार वगैरे असतात ते अमावस्येला शनिवारीच होत असतात. म्हणून आपल्याला ह्या गोष्टीची आपल्या स्वतःच्यासाठी काळजी घ्यायची. खूप नाही लावला तर चालेल, पण इतका साधारण एखादा तास तरी जळेल असं संध्याकाळच्या वेळेला एक दारासमोर लावून द्यायचं, किंवा तुम्ही दारात लावा किंवा दाराच्या समोर लावून द्यायचं, म्हणजे त्या धुराने ना ती निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाईल. आपल्या घरात त्या धुरामुळे निगेटिव्ह ऊर्जा येणार नाही, कारण की तिच्यामध्ये जे ऊद गुगुळ आहे त्याच्या वासाने ही निगेटिव्ह ऊर्जा येत नाही, कुठली बाधा येत नाही. कोणी तिकडनं तुम्हाला मोठी बाधा जरी सोडली असेल, काही मोठंही सोडले, काही सोडले असेल तरी त्याच्याने येत नाही. असं त्याचं एक शास्त्र आहे, त्याचा उपयोग आहे. म्हणून दशांग धूप आपल्याकडे असावं, एक तरी पाकिट राहू द्यायचं आणि इतका तरी आपण लावा. पूर्ण लावायचे असले तर लावा, पण निदान कमीत कमी एक का अर्धी जरी लावली तुम्ही तरी पण चालेल, पण लावा चला. तर अशा आपली अमावस्येची माहिती होती आणि आपण नक्कीच हे करण बघू. आता पुढचे पुष्य नक्षत्रासाठी आपण एक पुढच्या वेळेस रवी पुष्य नक्षत्र आलं की तेव्हा मी पूर्ण त्याची व्हिडिओ बनवेल. खूप खूप प्रभावी अशी तांत्रिक वस्तूसाठी किंवा तांत्रिक उपायासाठी हा दिवस खूप पॉवरफुल असतो. आणि ह्या दिवशी केलेली कुठलीही सेवा, कुठलीही तांत्रिक उपाय कधी वाया जात नाही. म्हणून आपण त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवू. असं आज आपण येथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.